नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावातील समिना कुरेशी यांच्यावरील हल्लाप्रकरणी पोलीस अधीक्षकांना चौकशीचे निर्देश. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर यांनी घेतली दखल. कोरेगाव येथील जिम व्यावसायिक सादिक कुरेशी यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी समीना शाहिद कुरेशी यांच्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर यांनी दिले आहेत. सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनामध्ये गुरुवारी दुपारी 2 वाजता महिला आयोगाच्या जनसुनावणी कार्यक्रमाअंतर्गत समीना शाहिद कुरेशी व शाहिद कुरेशी यांनी चाकणकर यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. चाकणकर यांनी या निवेदनाचे अवलोकन केल्यानंतर पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना तात्काळ याविषयी लक्ष घालावे, सामाजिक काम करणाऱ्या महिला कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल, हल्ला होत असेल तर ते चुकीचे आहे. या प्रकरणी तातडीने चौकशी करून संबंधितांना न्याय द्यावा, असेही चाकणकर यांनी पोलीस अधीक्षकांना स्पष्टपणे सांगितले आहे. तुषार दोशी यांनी निवेदन वाचल्यानंतर समक्ष पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन भेट घेण्यास सांगितले आहे. त्यानुसार लवकरच दोशी यांची भेट घेणार आहे, असे कुरेशी दाम्पत्याने सांगितले. कोरेगाव पोलिसांनी पूर्णपणे अन्याय करत विरोधकांना मदत केली असून खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल न करता केवळ अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे. या प्रकरणी प्रांताधिकारी कार्यालयात आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून देखील कोणतीही कारवाई न झाल्याने अखेरीस रूपालीताई चाकणकर यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर व्यथा मांडल्या. त्यांनी देखील यापुढे कोणताही अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश पोलीस दलाला दिले असल्याचेही कुरेशी दाम्पत्याने सांगितले.
म्हणून आपल्याला
बीडीओ साहेबांनी स्वतः फोन करून सांगितलं. बीडीओ साहेबांनी सांगितल्यानंतर येऊन त्यांनी पाहणी केली फक्त की आपण तर नाहीच नाही. परत म्हणजे
काय झालं तुमचं गटरचं माझ्या घराच्या पूर्व उघड्यावर पाणी सोडलं.
पाणी पण सोडलंय आणि घरात कंपाऊंड समोर असं 1.5 फूट उंच, त्यामुळे मला येता जाता पण येईना, काहीच होईना. एक तर रस्ता पण करणं झाला. मग
एंट्रीला तुम्हाला स्लोप करून दिला तर चालतंय.
तहसीलदारांनी निर्णय दिला.
एंट्रीला स्लोप दिला का नाही तर ती माझं आज खाली होतंय ना,
डायरेक्ट.
गेट असं राहते गटर.